ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेची महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली पाहणी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेची पाहणी महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली. इंदिरानगर किसननगर येथे करण्यात येत असलेल्या साफसफाई करण्याबरोबरच महापालिका आयुक्त यांनी सीपी टँक येथे सुरू असलेल्या कचरा हस्तांतरण प्रक्रियेचीही पाहणी केली. ही जागा लवकरात लवकर कचरा मुक्त करण्यासाठी हा कचरा मौजे अकोली येथील क्षेपणभूमीवर नियोजन पद्धतीने न्यावा अशा सूचनाही त्यांनी दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ माजी नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, गुरमीत सिंग बग्गा, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, उपायुक्त दिनेश तायडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे आदी उपस्थित होते.
दिवस रात्र मागच्या वेळेला सुद्धा दिवस रात्र आमचे शिवसैनिक असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील आणि सर्व पक्षीय सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी इकडून पूर्णपणे कचरा हटवला गेला. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे राहिला असेल तर पण आम्ही सुद्धा प्रशासनाला सहकार्य जरूर करू, परंतु एक महिना नव्हे 15 दिवसाच्या आत हा कचरा निघाला पाहिजे.
म्हणजे येणार
100% ही कचरा मुक्तीची गुढी उभार आणि साहेबांचं मिशनच हे आहे, शिवसेना भाजप आणि महायुतीचं मिशनच हेच आहे की शून्य कचरा मोहीम, ह्या ठाणे शहरामध्ये शून्य कचरा मोहीम असली पाहिजे.
निराकरण कसं करणार आहात?
ही समस्या आपण पाहिली आज या ठिकाणी जो 2 महिन्यापासून 2.5 महिन्यापासून या ठिकाणी फक्त हे ट्रान्सपोर्टेशन होतं, परंतु त्याला डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप दिलं होतं आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा कचरा जमा झालेला आहे. आणि ज्या वेळेला 4 दिवसापूर्वी आम्ही इथे आक्रमक भूमिका घेतली होती, आमचे खासदार होते, शहर प्रमुख राम रेपाळे होते, आमचे प्रकाश शिंदे होते, सगळे नगरसेवक आमचे होते या ठिकाणी, गुरमुख सिंग होते. आणि त्यामुळे आज खरं तर हे बघायला मिळतं आपल्याला, हा ट्रान्सपोर्टेशन पूर्ण जो डम्पिंग ग्राउंड स्वरूप दिला होता तो या ठिकाणी आता खाली होतोय आणि त्या ठिकाणच्या आता गाड्या जायला सुरुवात झालेली आहे. आज माननीय कमिशनर साहेब सुद्धा या ठिकाणी स्पॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत आणि एवढी रात्र आता 10 वाजले तरी कमिशनर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेत. म्हणजे मानसिकता आहे का इकडनं याला हलवणं आणि ते इकडनं घेऊन जाणं, कारण शेवट नागरिकांना त्रास होतोय. नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरातल्या नागरिकांना जो त्रास होतोय तो दूर करण्यासाठी आम्ही लोकांनी या ठिकाणी ती पवित्रा घेतली होती.
दादा, तुमच्या म्हणजे सत्ताधाऱ्यामध्ये असलेल्या अजित पवार गटाच्या आनंद परांजपे यांनी 2 दिवसापूर्वी टीका केली की तुम्ही सत्तेत होतात, पण कशाचा प्रश्न, साधा प्रश्न तुम्हाला मिटवता आला नाही.
नाही नाही, हे दुर्दैवी आहे. कारण विषय असा आहे का माननीय यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अटकोली येथे 82 एकर जमीन ही आपल्याला दिलेली आहे, पण ती या ठिकाणी यंत्रणा उभी करण्यासाठी तिथे काही डम्पिंग ग्राउंड नाही, तिथे प्रोसेस करायचे, ती यंत्रणा उभी करण्यासाठी प्रशासनाला वेळ द्यावा लागतो. ते सत्तेमध्ये आहेत, ते खासदार म्हणून राहिलेले आहेत, त्यांनी ही टीका करण्यापूर्वी या गोष्टीचा विचार करणं अपेक्षित असतं. कसंही बोलायचं आणि मीडियासमोर आपलं हे वागून घ्यायचं असं नव्हे, आपण त्या गोष्टीचा विचार, तुम्ही सत्तेत राहिलेले आहात ना, तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आता पण आहात तुम्ही आमच्या बरोबर सत्तेमध्ये, त्यामुळे तुम्ही हे बोलत असताना ते प्रशासनाची बाजू सुद्धा आपण एक बघितली पाहिजे. एका बाजूने चालून चालत नाही, कारण प्रशासनालाही आपण मदत करणं अपेक्षित आहे. फक्त प्रशासनावर टीका करायची हा विषय नव्हे, प्रशासनाकडनं काम करून घेण्याची जी मानसिकता असली ती असली पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री हे आजही प्रशासनाला बॅलन्स करून काम करतात, कारण त्यांना माहिती आहे, कारण शेवट ठाणे शहराचा पूर्ण कचरा या आमच्या मतदारसंघामध्ये इथे येतोय, तरी आम्ही लोक शांत होतो, परंतु ज्या वेळेला नागरिकांना त्रास होतो त्यावेळेला आम्ही नगरसेवक म्हणून, शिवसैनिक म्हणून शांत राहू शकत नाही आणि म्हणूनच आम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावी लागली अगदी. आणि त्यामुळं हा या ठिकाणावरनं जो कचरा आता निघतोय तो प्रशासनाने, आयुक्त साहेबांनी सांगितलं महिन्याभरात आम्ही पूर्ण सीपी खाली करतोय, पण आता रामरेपाळे साहेबांनी सांगितलं आमच्या का तुम्ही आम्हाला 15 दिवसात, आम्ही सांगतो 15 दिवसातच खाली झालं पाहिजे, कारण या ठिकाणच्या नागरिकांना जो त्रास होतोय त्यामुळे हा सीपी टँकचा जो डम्पिंग ग्राउंड झालेला आहे हा पूर्णपणे खाली झाला पाहिजे आणि केवळ उद्या जर राहिला तो या ठिकाणी फक्त या ट्रान्सपोर्टेशन म्हणून या प्रभागाच्या साठी राहिला पाहिजे. डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न सुटला नाही असं होणार नाही, कारण शेवट प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हे एकत्र बसले तर तो प्रश्न सुटतोच, कुठलाही प्रश्न असू द्या.
पण एक समिती निर्माण करणं, स्थापन करणं गरजेचं आहे का?
त्या समितीची वगैरे स्थापन करण्याची काही आवश्यकता नाहीये. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एक बैठक प्रशासनाची लावून आणि लोकप्रतिनिधीची सुद्धा एक बैठक लावून त्याच्यावर मार्ग साहेब काढतील असं मला अपेक्षा वाटते. आणि साहेबांनी मार्ग काढला तो निघतो. या महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे, शिंदे साहेबांनी एकदा मनावर घेतला तर सर्व काय होतं का, शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलंय की या ठिकाणी कुठल्याही प्रकारे डम्पिंग होता कामा नाही, कारण शेवट लोक आहेत ती माझी लोक आहेत, त्यामुळे शिंदे साहेब सर्वसामान्यांचे हे आहे, सामान्यांची काळजी घेणारे आहेत, त्यामुळे शिंदे साहेबांना सर्वसामान्यांची जास्त काळजी असते आमच्याही पेक्षा, त्यामुळे शिंदे साहेब याच्यावर मार्ग काढतील आणि तो लवकरात लवकर हे होऊन हा प्रश्न सुटेल.
केलेले आहे.
इथे हा जो ट्रान्सफर स्टेशन आहे, आता दुर्दैवाने आपल्याकडे जे गावाबाहेर डम्पिंग किंवा प्रोसेसिंगची फॅसिलिटी आहे ती बंद असल्यामुळे इथे हळूहळू इथे एवढा मोठा कचऱ्याचा ढीग लागला आहे. माननीय डेप्युटी CM साहेबांचा स्पष्ट निर्देश आहे की याला जेवढा शक्य असेल तेवढा लवकर इथून काढायचा आहे. आपण आता दिवस रात्र इथून हा कचरा हलवण्याचा अभियान हाती घेतला आहे. दिवसभरात साधारणतः 60 ते 70 आपण ट्रक्स काढत आहोत. आता आजपासून आपण रात्री सुद्धा ही वाहतूक सुरू ठेवणार आहे. पुढचे 30 दिवसाच्या आत इथून 100% कचरा आपण हलवणार आहे. याच्या व्यतिरिक्त सिटीचे ठिकठिकाणी भागामध्ये, कारण इथे सुद्धा आपला सॅच्युरेशन पॉईंटवर पोहोचला आहे विषय, म्हणून ठिकठिकाणी भागामध्ये अजून कचरा दिसते रस्तेवर. आता परवा होळीचा त्योहार आहे, याच्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिकेने हा निर्धार केला की आज पूर्ण रात्री, उद्या दिवसभर, उद्या पूर्ण रात्री सफाई स्वच्छता अभियान आपण पूर्ण सिटीमध्ये घेणार आहे आणि कुठेही सोसायटीच्या बाहेर किंवा इतर सार्वजनिक जागेवर कचरा दिसणार नाही.
तर गेल्या 5 दिवसापूर्वी
त्याच्या अनुषंगानेच मी आपल्याला माहिती ऑलरेडी सादर केला की आपल्याकडे जे प्रोसेसिंग फॅसिलिटी आहे आणि डम्पिंग फॅसिलिटी आहे ती पुरेशी उपलब्ध नसल्यामुळे आणि सिटीचे वेगवेगळे जे प्रभाग आहेत तिथे डिसेंट्रलाइज पद्धतीने, विकेंद्रित पद्धतीने आपल्याकडे ट्रान्सफर स्टेशन उपलब्ध नसल्यामुळे पूर्ण सिटीचा कचरा इथे येतो. याचा एकच जे सायंटिफिक सोल्युशन आहे, वैज्ञानिक यामध्ये जे समाधान आहे तो की आपल्याला विकेंद्रित पद्धतीने प्रत्येक प्रभागनिहाय आपल्याला ट्रान्सफर स्टेशन तयार करावं लागणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा याच आशयाचा निर्देश आम्हाला दिला आहे. टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट मार्फत आम्ही योग्य जागाची निवड सुद्धा यामध्ये केली आहे. आता लवकरात लवकर ती जागा जे आपण आयडेंटिफाय केली आहे तिथे आवश्यक तयारी करून आपण डिसेंट्रलाइज पद्धतीने ट्रान्सफर स्टेशन सुरू ठेवणार.
सर, राज्य शासनाच्या वतीने कचरा डम्पिंग करण्यासाठी एक जागा निश्चित करण्यात आली होती.
पुढच्या किती दिवसात?
त्यासाठी महानगरपालिकेने पैसे देखील भरले आहेत आणि त्या ठिकाणी अजूनही डम्पिंग सुरू नाही झालेलं आहे.
सुरू करण्यात आला आहे. तिथे आटकोली म्हणून जागा आहे, तिथे आपण ती डम्पिंग ऐवजी ती प्रोसेसिंगसाठी जागा आहे म्हणून आपण तिथे प्री प्रोसेसिंगचा टेंडर काढला होता. ती प्रक्रिया आपण पुढे घेऊन गेली आहे. कारण कुठेही आपण जेव्हा डम्पिंग किंवा प्रोसेसिंगसाठी तयारी करतो तिथे आपल्याला आपल्या नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आणि भारत सरकारच्या नॉर्म्सप्रमाणे बरेचसे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून तयारी करावी लागतात. ती तयारी जवळपास तिथे कंप्लीट झाली आहे. त्यामध्ये सुद्धा धूर फवारणी, दुर्गंधनाशक उपकरण तिथे बसवणे, खाली मल्चिंग पेपर लावणे जेणेकरून लिचट जे आहे पाण्याच्या स्रोतमध्ये मिश्रित होणार नाही, ही सगळी व्यवस्था आपण उभी केली आहे. आणि तिथे आता आपण इथून जे कचरा आपण शिफ्ट करत आहोत तो आतकोलीलाच आपण शिफ्ट करत आहोत.
गायमुखला पण आता 2 दिवसात कचरा टाकला येतो.
हो, गायमुखला सुद्धा आपला ट्रान्सफर स्टेशन आहे, तिथे सुद्धा कचरा साचला आहे. जसे आपण सीपी तलाव आता रिकामा करत आहे त्याच धर्तीवर गायमुख सुद्धा आपल्याला पूर्णतः रिकामा करायचा आहे. तिथे आपण 150 मेट्रिक टनाचा प्रोसेसिंग प्लांट त्याचं काम आपण हाती घेतला आहे. तो प्रोसेसिंग प्लांट आणि तिथे त्या जागेचा वापर फक्त आणि फक्त ट्रान्सफर स्टेशन म्हणून करणे याचा आपण निर्धार केला आहे. Thank you.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.